सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक अभ्यासिकेसाठी निधी द्यावा, डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची आमदार बनसोडे यांच्याकडे मागणी. मिरज शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये भव्य स्मारक, भव्य दिव्य नवीन पुतळा व अभ्यासिका उभारण्यासाठी बारा कोटी रुपये निधी मिळावा, यासाठी राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष व पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांच्याकडे आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
या निवेदनात सांगली जिल्ह्यातील मिरज शहरातून बौद्ध व बहुजन समाजाची मोठी लोकसंख्या असूनही गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी कोणतीही ठोस पावले उचलली गेली नसल्याचे नमूद करण्यात आलं. मागील वीस आरक्षित मतदारसंघातील आमदार यांनी प्रतिनिधित्व केलं, मात्र त्यांनी बौद्ध समाजाच्या हितासाठी आवश्यक पायाभूत सुविधा किंवा स्मारकासाठी निधी उपलब्ध करून दिला नाही. त्या पार्श्वभूमीवर आता मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या प्रवेशद्वाराच्या आतील मोकळ्या जागेत जिल्ह्यातील पहिले भव्य स्मारक, नवीन पुतळा व अभ्यासिकेसह उभारण्यात यावं अशी माहिती अशी मागणी करण्यात आली आहे. ही अभ्यासिका स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बहुजन विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तसेच मिरज तालुक्यातील सलगरे, आरग, बेडग, मालगाव व कौलापूर या गावांमध्ये नव्याने संविधान भवन बांधण्यासाठी व त्यामध्ये अभ्यासिका स्थापन करण्यासाठीही निधी मिळावा अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
सांगली जिल्ह्यातील मिरज शहरामध्ये, मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये गेली वीस वर्ष हा मतदारसंघ आरक्षित आहे. पण या मतदारसंघातील मिरज शहरामध्ये आंबेडकरी म्हणजे बौद्ध समाज हा मोठ्या प्रमाणात राहतो, पण एक मिरजेचं दुर्दैव असं आहे, समाजाचं दुर्दैव असं आहे की मिरज शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावचं एकही स्मारक कुठंही नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावचा एकही असा भव्य दिव्य मोठा पुतळा कुठं बसवलेला नाही. जो आहे तो छोटा आहे. आणि मिरजेमध्ये कुठंही अभ्यासिका बाबासाहेबांच्या नावाची उभी राहिलेली नाही. त्यामुळं स्वाभिमानी आंबेडकरी समाज महाराष्ट्र या आमच्या नवीन संघटनेच्या वतीनं या महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय नामदार अण्णा बनसोडे साहेबांना काल आपण निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आपण मागणी केलेली आहे.